यंदाच्या गणेशोत्सवात आवाजांच्या भिंती अर्थात डीजे मोठमोठ्याने डोळ्याला त्रास होईल असे घातक प्रकार न करता आपल्या पारंपरिक पद्धतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात यावा यासाठी पोलीस प्रशासनाने, नगरपालिका प्रशासनाने शहरातील गणेश मंडळांना एक अनोखे आव्हान उपक्रम सुरू केला आहे. गणेश मंडळांनी विविध पारंपरिक मलखांब, सूर्यनमस्कार, जोर बैठका याचबरोबर समाज प्रबोधन करणारे देखावे, संदेश देणारी फलकं असे विविध उपक्रम राबवून चांगला आदर्श नागरिकांसमोर ठेवावा, जेणेकरून गणेशोत्सवातून सामाजिक एकता राखली जाईल. यासाठी पोलीस प्रशासन, पालिका प्रशासनाने एक समिती स्थापन केली आहे. या माध्यमातून ज्या गणेश मंडळांचे उत्कृष्ट देखावे, मंडळांच्या परिसरात स्वच्छता असतील, रहदारीचे नियम, लाऊडस्पीकरचे नियम, शासनाचे विविध नियमांचे योग्य पालन, समाज प्रबोधन करतील अशा गणेश मंडळांना पोलीस प्रशासन, पालिका प्रशासन योग्य सन्मान देईल अशी माहिती I P S Prashant Dagale यांनी दिली.
जी ही चांगली जी मंडळं आहेत किंवा साजरा करण्याचे कार्यपद्धती असेल, पारंपरिक एक्सरसाइजेस असतात आपल्याकडे, मल्लखांब व इतर कलाशैलीचं प्रदर्शनामार्फत किंवा प्रदर्शनांद्वारे आपण ही जी सण जो साजरा करतो, असे जे साजरा करणारे मंडळं असतील त्यांचंही आम्ही आकलन करणार आहोत. आम्ही एक जजेसची कमिटी स्थापित करून या सगळ्या जे काही मंडळ आहेत त्यांचा आम्ही एक आढावा घेऊन त्यांना ग्रेडिंग करून आपण जे योग्य आणि बेस्ट जे मंडळ आहेत त्यांची आपण निवड करणार आहोत आणि त्यांना आपण सत्कार ही करणार आहोत व बेस्ट जे विनर्स असतील पहिले तीन त्यांना आपण पारितोषिकही देणार आहोत. त्यामुळे आपल्या नागरिकांना व मित्रमंडळांना पुनश्च एकदा माझं आव्हान आहे की आपण चांगल्यातल्या चांगल्या आणि पारंपरिक व संस्कृतीचा मान आपण जपून असे ही गणेशोत्सव साजरा करावा आणि हे पारितोषिक मिळवावं. त्याचबरोबर युवकांमध्ये, आपल्या नागरिकांमध्ये चांगला असा संदेश देऊन आपल्या महाराष्ट्र राज्य, सोलापूर जिल्हा नव्हे तर देशभरामध्ये आपण सर्वोत्कृष्ट गणेशोत्सव साजरा करण्याची एक मिसाल या गणेशोत्सवात आपण नक्कीच ठेवूया सर्वांसमोर, अशी अपेक्षा करून मी थांबतो. जय हिंद.